या राज्याच्या गृहमंत्र्याचं करायचं काय?
पैठण येथे सकल मराठा समाजाच्या वतीने पैठण बंदची हाक. छत्रपती संभाजीनगर ते पैठण मार्गावरील सह्याद्री चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व मराठा समाज बांधवांनी 2 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून बाईक रॅली काढून पाचोड फाटा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित सकल मराठा समाजाच्या वतीने राज्य शासनाचा निषेध करून मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या लढ्याला सर्व स्तरातून एक होऊन पाठिंबा व्यक्त करावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी करण्यात आली. तर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, एकनाथ नागरगोजे, संजय मदने, नरेंद्र अंधारे, राजेश आटोळे, मनोज वैद्य, महेश माळी यांनी पोलीस बंदोबस्त चोख असा ठेवला होता. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
मित्रांनो, त्याबरोबर त्यांनी आत्ता सरकारने एक कायदा काढला होता, सॉरी, सरकारने एक नोटिफिकेशन काढलं होतं. ते नोटिफिकेशन म्हणजे सगळे सोयऱ्याच्या संबंधित ती अधिसूचना होती. त्या अधिसूचनाचं कायद्यात रूपांतर करा असं त्यांचं म्हणणं होतं. मित्रांनो, त्याच्या व्यतिरिक्त हैदराबाद गॅजेट म्हणजे आपला संपूर्ण मराठवाडा त्यात येतो. हैदराबाद गॅजेटकडे सगळे आपल्या पूर्वीच्या नोंदी काढल्या तर सगळ्याच्या कुणबी सापडतात. आणि ज्यावेळेस भाषावार प्रांत रचना झाली त्यावेळेस ज्या